आई बापाची आशीर्वादाची पक्की असते, शक्ती असते. म्हणून बापाचा आणि आईचा आशीर्वाद घ्यायला म्हणजे संतती संपत्ती मुबलक मिळेल. यांच्याशिवाय तुम्हाला मिळणार. आई बापाचा जो आशीर्वाद घेईल, आई बापाची जो सेवा करील, तोच या जगात पावन होईल आणि बुद्धिवान, शक्तिवान, संतती संपत्तीवान बनेल. तर अशा रीतीने आई वडिलाची सेवा ही बाबा तोंडात पुंडलिकाची गती पहा आहे ना. माझ्या तोंडाला हात आहे, कानाला हात आहे काय की म्हणून म्हणतात आई बापाची सेवा ही पुंडलिकाने केली तर परब्रह्मानुभव तिथे जाऊन पहा आहे का नाही. तर म्हणून आई वडिलांची सेवा जे तुम्हाला देऊ शकेल ती कोणी देऊ शकणार. हे अलीकडे आहे बरं का, पण ही सेवा अलीकडे आहे, हिच्यात एवढी ताकद आहे की परब्रह्मानुभव. म्हणून ज्याला आईबाप कळेल त्याला देव, ज्याला धर्म कळेल त्याला देव. तुम्हाला आई बापाची.